मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर मुद्दा विरोधकांनी उचलून धरला. विरोधकांबरोबरच सत्ताधारी आमदारांनी हा मुद्दा लावून धरला. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले walmik karad यांचं नाव विरोधकांकडून अनेकदा घेण्यात आलं. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर झालेलं पहिलं अधिवेशन मस्साजोगच्या प्रकरणामुळे गाजलं. गेल्या अनेक दिवसापासून बीडच्या मस्साजोगमध्ये घडलेल्या संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चर्चा राज्यात सुरू आहे. या घटनेनंतर राजकारण चांगलंच तापलंय. या सगळ्या प्रकरणात विरोधकांकडून धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय walmik karad यांचं नाव घेतलं जात आहे. अजित पवार मस्साजोगला गेलेले असताना धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली. मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आता पालकमंत्री पदाची जबाबदारी कोणाला मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मंत्र्यांची संख्या अधिक असल्यानं जिल्हा एक दावेदार अनेक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मस्साजोगच्या वादानंतर बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना मिळणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.